गाईस, तुफान पावसाची जोरदार झडप. बघा बघा, काहीच दिसत नाही काहीच. बाप, थेंब बघा, थेंब किती मोठे मोठे. बाबा, काहीच दिसत नाही. चला इकडे हो. आई शपथ, कॅमेऱ्यात पाणी जाईल. हे बघा, तुफान हवा, तुफान पाऊस. बाप रे, आवाज बघा पत्रांचा. मध्ये तुमचं स्वागत आहे गाईस. jay bhim सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सोनू गेलाय स्कूलमध्ये आणि इथं मी मस्तपैकी टिफिनला मी कमी बनवलं होतं, कारण मला झिंगा नाही आवडत जास्त खायला, तर मला सुक्का आवडतो म्हणून मी त्यांनाच दिलं सगळा. तर माझ्यासाठी काय उरलेला नव्हता झिंगा. तर मी ना आज मस्त आगडा वेगळा मस्तपैकी झणझणीत असा ठेचा बनवणार आहे. बघू शकतात तुम्ही गाईज. हे बघा, इथं मिरच्या फ्राय करून घेतल्या, इथं टमाटा मस्त भाजते आपल्या तव्यावर. हे बघा, चटके लागलेले दिसत असते, तो टमाटा पण ऊ करत असेल. इथं मी टाकले बोंबील कापून आणि आता मस्त आगळा वेगळा ठेचा करून तुम्हाला दाखवते झणझणीत. चला भेटूया गाईज. इथे मस्त आपलं बघा तेल फ्राय झालेलं आहे, गरम झालेलं आहे सॉरी. तो बोंबील टाकून घेऊया आपण. आणि इथे मस्त आपलं हे काढलेलं आहे मिक्सर, हे ग्राइंड करून घेऊया गाईज. मस्त जाड मोठं पेस्ट केलेलं आहे आपण. ओ बघा धूर.
तर इथं फ्रेंड झालाय माझा ठेसा करून, आपण खाऊन घेऊया आणि मग भेटूया. तर गाईज तुम्हाला पाऊस दाखवला, किती भरपूर पाऊस होता. तर तो पाऊस ऐक ना, पाऊस कंटिन्यू चालू आहे.
मम्मी मी आलो, मी आलो मम्मी.
आज मी झोपली होती मस्तपैकी आणि आता माझं सोनू आलेला आहे. आणि दिवसभर तो तसाच पाऊस चालू झाल्यामुळे मला आहे ना माझ्या ब्लँकेट वगैरे मी भिजवून ठेवलेल्या होत्या, ब्लँकेट भिजवून ठेवलेल्या होत्या.
अरे मी भिजून पण गेलो, मी भिजून पण गेलो.
आज मी म्हटलं वास येतोय तर मी आज धुणार, कारण पाऊस येऊन जाऊन होता म्हणून. पण आज ना जरा सुद्धा पावसाने थांबायचा प्रयत्न केला नाही गाईज. आत्ता पण तसाच पाऊस चालू आहे गाईज. आता काय करायचं? आणि मी गॅलरीमध्येच धुते ना, मला बाथरूममध्ये जमत नाही. हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा तिथं मी भिजवलेले, हे बघा टप, हे बघा टप आहे. आणि बाहेर बघा किती जोराचा पाऊस चालू झालेला आहे. आणि सम्यक पण आलाय आता. इथं लगेच त्याने कार्टून वगैरे लावलंय बघा.
थोडं बघतो यार मी कधीचा. मी सकाळी 11 वाजता गेलो तो 5 वाजता येतो मी. 5 वाजता येतो मी सकाळी 11 वाजता.
6 वाजले रे, 11 वाजता गेला तर. हे बघा गाईस, 6 वाजता येतो तो,
6 वाजता नाही, 5 वाजता.
6 वाजता येतो गाईस, बघू शकता तुम्ही.
हा 11 वाजता जातो तर मी 5 वाजता.
आता सम्यकला मी मस्तपैकी पाणी ठेवलंय आंघोळीसाठी, कारण त्याला हातपाय नाही धुवायचे आज. तो बोलतो मम्मी मला हातपाय नको, मला आंघोळच करू दे, कारण मला फ्रेश वाटतं, चांगलं वाटतं. त्याची पप्पा अजून आले नाही आज, त्या मॅडमांनी लेट सोडलंय वाटतं मुद्दामून. काय नुसते कामावर असे त्रास देत असतात. चला येतील ते पण. तर चाय पिऊया आता अद्रक टाकून.
मी पण हळद टाकून, हळद टाकून, मीठ टाकून, लसूण टाकून. हा
चायमध्ये
हा
चायमध्ये
हा
चायमध्ये काय काय टाकायचं?
लसूण,
हा
अद्रक,
हा
हळद,
हा,
मीठ,
ओ अजून
मिरची पावडर,
अजून
अजून नाकाचे घी.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
शी, किती घाणेरडा मुलगा आहे, असं सगळं टाकायला लागतं. घाणेरडा एक नंबरचा.
मम्मी मम्मी
तर गाईज भेटूया आपण लगेचच. काय केलं तुम्ही आता? क्या किया, क्या किया? जल्दी बोल.
ताण पडली.
तूने पादा तो तान पड गया.
नाही नाही, ताण इथे पडली.
मग?
तर गाईस माझी बॉटल तुटली. लय दिवसाची बात आहे ही. आणि एंजलनी माझी बॉटल तोडली तोडली. सगळ्यांना मारतो, जर तोडतो, काय पण तोडतोय बघा. माझी बॉटल पण तोडली बघा.
दरवेळेचं नाटक आहे. मागच्या वर्षी पण एका महिन्यात बॉटल तोडली होती, या वर्षी पण एका महिन्यात बॉटल तोडली. 350 रुपयाची बॉटल घेतलेली मी तुला.
नाही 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 नाही, पहिले कंपास चपवली, लेझर घेतलं, कंपास तोडली, आता बॉटल तोडली.
मग तू काय करतो? हे सगळे मुलं तुला असा त्रास देतो, मग तू काय करतो?
मी
शांत बसून राहतो मग? हो, एवढा भारी तू. मॅडम तर बोलतो मार खाऊन येतो हा घरी तुमचा मुलगा.
हा
मग बोलतच नाही बोलतो स्कूलमध्ये काही.
असं डायरेक्ट.
हा चल, झुटा
हा असं.
झुटा.
गाईस मी आता चालू फ्रेश होऊन. बघा मी फ्रेश झाले बघा. आणि गाईस मम्मी ते चहा बनवते, हे बघा.
तर गाईज आत्ताच ब्लँकेट वगैरे धुवून आलेली आहे, बघू शकता. मी तुम्हाला दाखवते, पूर्ण गॅलरी वॉश पण करून झालेली माझी. बघा तुम्ही दिसत असेल हे बघा, पूर्ण वॉश पण करून आली आहे. आणि मशीन पण बघा 9वर आहे, तिला पण स्पिनला लावलेलं आहे इथं. हे बघा मस्तपैकी आता धुवून आली, म्हणजे स्लो स्लो आहे पाऊस. हे बघा थेंबी हालत असेल पाण्याचे, स्लो आहे पण आहे कंटिन्यूच आहे पाऊस. बघा मी सम्यकला गुळाचा चाय दिलाय मस्तपैकी, कारण आता थंड वातावरण आहे त्याला म्हणून त्रास होतो. फुकू फुकू पी,
मस्त झालाय.
छान आहे. पिला तू? <laughs>
आणि चहा पिल्यावर मी कच्चा गुड खाणार.
हो खा.
तुम्ही पण या गाईस चहा प्यायला. चला.
माकड तोंडे, काळं माकड, काळं माकड, सगळ्या माकडासारखा पोशाख घालून आले.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हे माकड्याने आज बी डबा खाल्ला नाही राकेशजी, काल एवढं बोलून सुद्धा आता टिफिन खाल्ला गाईच, कारण सुकट म्हणून टीचरनी खाऊ नाही दिला. हे काय बास्केट?
अहो त्याच्या बॉटल फुटतील ना बाय.
भुयार धावते तुमचे हे. शी गंदे. चष्मा द्या, मोबाईल द्या. कामवाली बाई कमी.
बघ लागेल तुला काय सांगितलं.
अरे तसं नाही, मागून काय फाटेल ते.
डिशू
त्या दिवशी
तर जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
मग काय रे, शाळेत खाल्लं का मग दुपारी डाळ भात?
2 hours later.
तर गाईस मम्मी इथे फिश बनवते बघा. काय मम्मी
काय बेटा?
तू इथे मस्त फिश आणली.
आणि हे बघा, याला चिऱ्याच नाही मारल्या, त्या बाईला सांगितलं होतं. दे चाकू आण, चिऱ्या मारू दे बाबा.
मग आम्ही मस्त चिकन खाणार. आणि इथे कढाई चिकन नाही मच्छी.
चिकन? ओ my God.
आणि गाईस इथे कढाई ठेवली आहे. हे बघा
बरोबर. आणि मी आणली आज 10 रुपयाला किती मोठी कोथंबीर.
मच्छी.
हे बघा, मी आणली 10 रुपयाची किती मोठी कोथंबीर आहे बघा. 10 रुपयाला भेटली गाईच, नशीब समजा घेऊन आली मस्त.
इथे बांगडा आहे हा.
बांगडा आहे, याला आपण चिऱ्या मारून घेऊ.
आणि इथे वांब आहे. ही वांब आहे इथे कढाई ठेवलेली. हे बघा
दाखवली ना आत्ताच,
ही वांब आहे आणि हा बांगडा आहे. हा बघा, हा बघा मम्मी कशी चीर चीर पाडते त्याला. हे बघा चिरा मारते.
चिऱ्या मारते, चिऱ्या.
हे बघा अशी मच्छी घ्यायची, त्याला हळद लावायचं. काय काय लावायचं मम्मी?
मीठ, हळद,
बोल बोल.
मीठ, हळद, लाल तिखट आणि लिंबू.
हे बघा आणि मग चिऱ्या मारल्याने असेल तर असे
आणि हा फ्राय करून असं लावून असं थोडा वेळ ठेवायचं, बाकीचं करून घ्यायचं भाकर वगैरे.
आणि मग चिऱ्याने असते ना तुमच्या फिशला, असे चिऱ्या मारून घ्यायच्या दोन. आणि मग कधी चिऱ्या मारल्या अशी तर नाही. हे बघा चिरा.
नाही अरे याच्यामध्ये कोट होतो मसाला, म्हणून मी चिऱ्या मारून घेते.
हा इथे ही वाम आहे आणि इथे बांगडा आहे.
परत आपण थोडस आहे ना मिरची पावडर टाकून घेऊया.
हे बघा आता थोडंसं मम्मी मिरची पावडर टाकते, मस्त झणझणीत व्हायला तिखट.
हा
अशी लाल पटक झडगीन.
एकदम झणझणीत, एकदम झणझणीत. आवडते ना तुम्हाला? आवडायलाच पाहिजे. जळगावची मी तिखट खाणार नाही, तिखट खाते मी भरपूर. कालून घेऊया आपण.
ठीक आहे, असं कालून घ्यायचं, थोड्या वेळ ठेवायचं आणि मग चिरान मारला असेल तर चिरा मारून घ्यायचा आणि मग परत मिरची पावडर टाकायचं असतं. थोडं कमी असलं तर टाकायचं, जास्त असलं तर नाही टाकायचं, नाही तर ते तिखट होऊन जाईल, मग तुम्हाला खूप तिखट लागेल गाईस.
हा, कंट्रोलमध्ये
हे बघा, आमच्या फिशला नाही होते मिरची पावडर, ती ही मिरची पावडर थोडी टाकून घ्यायची आणि मग असं कालवायचं. हे बघा, मम्मीने ते कालून ठेवले. हे बघा, मस्त झणझणीत व्हायला टडक पटक हा लावून ठेवायचं.
लावून ठेवलं मसाला, कोट करून ठेवलं ते पण बोलतो.
आणि मग अशीच तळायची फिश. वाम तर ते आता मम्मी तर एक बांगडा आहे. आता मम्मी इकडे कोथिंबीर ठेवतीये मस्त. ही फ्रीज आहे आमच्या, असे फ्रीजमध्ये भाज्या ठेवलाय, टमाटे, दूध, जेवण. हे बघा असं ठेवायचं आहे. बघा कसं ठेवले खालपर्यंत. आणि मम्मी काय करते आता तू?
मी कोथमीर साफ करून घेते ना थोडी.
कोथिंबीर साफ करते आता मम्मी. हे बघा चांगली साफ करून घ्यायची. हे बघा,
बस रे बस रे.
तर गाई थोड्या वेळाने भेटूया. तर गाईस इथे फिश झालेले आहे आणि इथे मम्मी चपाती टाकते.
नाही बघ,
हे बघा, येतात
कोकम टाकणार होती पण म्हटलं जाऊ दे.
कोकम नाही टाकायचे. हे बघा मम्मी चपाती बनवते, भाकर.
बघा आता फुगल ते दाखव.
मग
हा फुगल ती, आपोआप फुगल ती.
गाईस एक मिनिट थांबा.
हे बघा मस्तपैकी फ्राय फिश ठेवली इथं. मी इथं खिचडी गरम करते. इथं झालंय मस्तपैकी कालवण.
तर गाईस, मी एक डायलॉग सुचवलाय, कोणता सांगू मम्मी तुला? A B C D E F G, G से निकला गांधी जी, गांधी जी ने दूध पिया, साई पे मुंह पे मुत दिया. माझं फ्रेंडचं नाव आहे साई, साई पे मुंह पे मुत दिया.
कसं वाटलं व गाणं पोराचं राकेशजी?
गांधीजीने
नहीं, A B C D E F G, G से निकला गांधी जी, गांधी जी ने दूध पिया, साई पे मुंह पे मुत दिया.
गांधीजीने दूध पिया आणि.
साई. तर काय, आमचं जेवण वगैरे झालं सगळं, आता आम्ही झोपताय आणि चार्जिंग असल्यामुळे हा एंड करायचा आहे व्हिडिओ.
चार्जिंग नसल्यामुळे बघा.
बघा, तर एंड करायची वेळ आली आहे. लाईक करा,
तर गाईज, आमच्या इथं जेवण झालेलं आहे. वाजले आता रात्रीचे 11:30 आणि चार्जिंग नसल्यामुळे शूट काही घेतला नाही गाईज. यांनी झोपून घेतलंय बघा. तर चला, व्हिडिओ इथंच एंड करण्याची वेळ आली गाईज. तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. आणि तर जास्तीत जास्त व्हिडिओ आमचे ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा, गाण्याचे व्हिडिओ बघा.
हम्म.
jay bhim, जय संविधान. Good night, sleeping, bye bye.
bye bye.